पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 17 जुलै 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, तूर बाजारभावासंबंधी एक महत्त्वाची अशी अपडेट आहे. काल बऱ्याचशा कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये 100 ते 150 रुपयाची घट बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्यात, तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव होता, काय बाजारभाव मिळत होता, सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो दोंडाईचा. या ठिकाणी तूर आवक आलेली होती 14 क्विंटलची. कमीत कमी दर 5300 रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 5300, तर जास्तीत जास्त दर 5600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. 20 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 4400 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6341 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6320 रुपये. त्यानंतर बाजार समिती भोकर, 7 क्विंटल तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर निघालेले आहे 5605 रुपये, सर्वसाधारण दर 5760, तर जास्तीत जास्त दर 5900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, 1200 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 5900 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6540 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 6275 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर, आवक आलेली होती 340 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे या ठिकाणी 6326, तर सर्वसाधारण दर 6220. त्यानंतर बाजार समिती गंगापूर या ठिकाणी तूर काळी कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 6900 रुपये. मित्रांनो, लाल तुरीचे बाजारभाव पडलेले असले तरी काळ्या तुरीला सर्वाधिक बाजारभाव राज्यातील काही बाजार समित्यांच्या बाजारभावामध्ये बघायला मिळालेला आहे. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर. या ठिकाणी तूर लाल कमीत कमी दर 5200, सर्वसाधारण दर 5200, तर जास्तीत जास्त दर 5600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो लातूर, 2634 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6130 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6500, तर जास्तीत जास्त दर 6632. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो अकोला, तूर लाल 1140 क्विंटलची जबरदस्त आवक आलेली होती, परंतु बाजारभावामध्ये जवळपास 120 रुपये क्विंटल मागे घट बघायला मिळालेली असून या ठिकाणचे जास्तीत जास्त दर होते 6570 रुपये, कमीत कमी दर 6000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण अकोला कृषी उत्पन्न तूर बाजारभाव होते 6200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, तूर लाल 3603 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6150 रुपये, जास्तीत जास्त दर 6340, तर सर्वसाधारण दर 6245. या ठिकाणी देखील 150 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभावामध्ये काल घट बघायला मिळालेली आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, 11 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5005 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 5755 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. 157 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6060 रुपये, सर्वसाधारण दर 6172 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6300 रुपये. त्यानंतर बाजार समिती जळगाव 38 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 4100 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 4400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मालेगाव 10 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5690, तर सर्वसाधारण दर 5450. त्यानंतर बाजार समिती चोपडा 5 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 5800. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदुरा तूर लाल 140 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. जास्तीत जास्त दर 6500 रुपये, कमीत कमी दर 5900 रुपये, तर सर्वसाधारण दर 6150 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली तूर लाल 57 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर 5400 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5850, तर सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 6300 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जिंतूर, आवक आलेली होती लाल तुरीची 23 क्विंटलची. कमीत कमी दर 6125 रुपये, सर्वसाधारण दर 6200, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 6340 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो मलकापूर 2030 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6590 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो दिग्रस जिल्हा यवतमाळ तूर लाल 70 क्विंटलची तूर आवक आलेली होती. कमीत कमी दर 6175 रुपये, सर्वसाधारण दर 6200, तर जास्तीत जास्त दर 6455 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वणी 120 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6200, तर जास्तीत जास्त दर 6300. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर जिल्हा नागपूर 415 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6360 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गंगाखेड तूर लाल आवक आलेली होती 5 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 6200 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6100 रुपये. त्यानंतर बाजार समिती वरुड 78 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी काल संध्याकाळपर्यंत आलेली होती. कमीत कमी दर 6140, सर्वसाधारण दर 6224, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6335. त्यानंतर बाजार समिती निलंगा तूर लाल 29 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6200, जास्तीत जास्त दर 6324. त्यानंतर बाजार समिती चाकूर आवक आलेली होती 3 क्विंटलची, कमीत कमी दर 6230, सर्वसाधारण दर 6242, तर जास्तीत जास्त दर 6250. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो औराद शहाजनी तूर लाल 120 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6436 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6218 रुपये. त्यानंतर उमरगा कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 6201, तर सर्वसाधारण दर 6200. त्यानंतर सेनगाव 48 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 6400 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 6200. त्यानंतर बाजार समिती बुलढाणा तूर लाल आवक आलेली होती 10 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6200 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 6180 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो आष्टी वर्धा तूर लाल एक 30 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6100, तर जास्तीत जास्त दर 6150. त्यानंतर बाजार समिती सिंधी सेलू 213 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6335 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6100 रुपये. त्यानंतर देवळा आवक आलेली होती 2 क्विंटल, कमीत कमी दर निघालेले आहे 4500 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5305, सर्वसाधारण दर 5280 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल जिल्हा नागपूर 60 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 5600 रुपये, जास्तीत जास्त दर 6181 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 5950 रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी 91 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 5500, सर्वसाधारण दर निघालेले आहे 5850, जास्तीत जास्त दर 6200. त्यानंतर बाजार समिती माजलगाव तूर पांढरी आवक आलेली होती 65 क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6331 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो बीड तूर पांढरी कमीत कमी दर निघालेले आहे या ठिकाणचे 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 6396 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 5198 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती शेवगाव तूर पांढरी 29 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6250, तर सर्वसाधारण दर 6225. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो देऊळगाव राजा तूर पांढरी कमीत कमी दर 5600 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6100 रुपये, तर सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 5800 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण राज्यभरातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, संपूर्ण हंगाम गेला तरी तूर बाजारभावामध्ये काहीच सुधारणा झाली नसल्याने शेतकऱ्यांपुढे आपला तूर माल कमी भावामध्ये विकायची वेळ आलेली आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.